पहलगाम दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्या वारसांना 50 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. या कुटुंबांच्या शिक्षण आणि रोजगारविषयक गरजांकडेही सरकार लक्ष देईल, असंही फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याच सोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे. सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेला आहे त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं आहे.
मृतांपैकी ज्या कुटुंबात रोजगाराचा प्रश्न आहे त्यांच्या थेट वारसांना सरकारी नोकरीत सामावून घेतलं जाईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. सरकारनं आज नवीन इलेक्ट्रिक वाहन धोरणालाही परवानगी दिली असून त्याअंतर्गत प्रवासी ई वाहनांना सरकार मोठं अनुदान देणार आहे, तर काही मार्गांवर या वाहनांना टोलमुक्तीही दिली जाणार आहे. या वाहनांची खरेदी आणि वापर वाढवावा तसंच चार्जिंग पॉईंट्सही वाढवले जावेत अशा तरतुदी या धोरणात असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि देखभाल ही कामं वाढवून त्यातून रोजगार निर्मिती होण्यासाठी त्या संदर्भातल्या धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाची बंदरं असून तिथं मोठा रोजगार निर्माण होतो आहे, त्या दृष्टीनं या धोरणाची आखणी करण्यात आली आहे, असंही ते म्हणाले. पीक विमा योजनेतल्या त्रुटी दूर करून सुधारित योजना लागू करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
जे आपण विमा योजना, पीक विमा योजना चालवत होतो त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस 1 रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ॲप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे, अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले. त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे. अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे.